नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत म्हणी आणि म्हणीचा अर्थ भाग क्रमांक तेरा. वारा न येणे, वारा पडू न देणे, अर्थ आहे अगदी अलिप्त राहणे. वारे फिरणे अर्थ आहे बदल होणे. वाहत्या गंगेत हात धुणे अर्थ आहे सहजरित्या येणे. वेड घेऊन पेडगावास जाणे अर्थ आहे इच्छित कार्य साधण्यासाठी मुद्दाम वेड्याचे सोंग करणे. वेड लावणे अर्थ आहे अतिशय नादी लावणे. वेडापीर अर्थ आहे वेडगळ मनुष्य. शब्द टाकणे अर्थ आहे शिफारस करणे. शीतावरून भाताची परीक्षा अर्थ आहे एखाद्या अंशावरून सगळ्या पदार्थाची परीक्षा करणे. शिळ्या कडीला ऊत आणणे अर्थ आहे जुन्या विसरलेल्या गोष्टी पुन्हा उकरून काढून त्याची चर्चा करणे. साखरेची साल काढणे अर्थ आहे अतिशय कसून तपास करणे. सुताने स्वर्ग गाठणे अर्थ आहे एखाद्या गोष्टीचा यत्किंचित अंश समजल्याने बुद्धिप्रभावाने ती गोष्ट पूर्णपणे तर्काने जाणणे. हरताळ लावणे किंवा फासणे अर्थ आहे कलंक लावणे. हिंगाचा खडा अर्थ आहे गडबड करणारा अथवा त्रास देणारा मनुष्य. इनमिन साडेतीन अर्थ आहे अगदी कमीत कमी लोक हजर असणे. ओळखीचा चोर जीवे न सोड अर्थ आहे ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा भयंकर असतो. करंगळी सुजली म्हणून डोंगरा एवढी होईल का? अर्थ आहे जी गोष्ट लहान असते ती तशीच राहते, कितीही प्रयत्न केला तरी ती मोठी होऊ शकत नाही. कुठे जाशी भोगा तर तुझ्या पुढे उभा अर्थ आहे जे संकट येऊ नये अशी आपली मनोमन इच्छा असते तेच संकट पुढे येणे. कुंभारणीच्या घरातील किडा कुंभारणीचा अर्थ आहे दुसऱ्याच्या स्वाधीन झालेला माणूस आपली मते विसरतो.
खर्चणारे खर्चते आणि कोठावळ्याचे पोट दुखते. अर्थ आहे, काम करणाऱ्यास झीज सोसवणारेच नुकसान होते. काहीही न करणाऱ्याचे निष्कारण पोट दुखते. साप साप म्हणून भुई थोपटू नये. अर्थ आहे, संकट नसताना त्याचा आभास उत्पन्न करणे. झाडाजवळ छाया, बुवाजवळ बाया. अर्थ आहे, जेथे प्रेमाची सावली मिळते तेथेच लोक जमतात. पडलेलं शेण माती घेऊन उठते. अर्थ आहे, चांगल्या माणसाने त्याच्यावरील ठपक्याचे निवारण केले तरी थोडाफार दोष शिल्लक राहतोच. वाईट माणसाच्या संगतीत सज्जन माणूस काही काळ जरी राहिला तरी त्याच्यावर शिंतोडे उडतातच. पिकते तेथे विकत नाही. अर्थ आहे, स्थानिक वस्तूचे किंवा व्यक्तीचे विशेष महत्त्व वाटत नाही. भिकाऱ्याच्या पोराला ओकारी फार. अर्थ आहे, जो भिकेचे खातो त्याला मस्ती फार असते. मी मरेन तुला रंडकी करीन. अर्थ आहे, स्वतःचे नुकसान करणे आणि दुसऱ्याचेही नुकसान करणे. याचे दार त्याचे दार, उठ मेल्या खेटर मार. अर्थ आहे, दुसऱ्याच्या दारी जाऊन अपमान करून घेणे. रडत राऊत काय चालवील औत. अर्थ आहे, रड्या माणूस कोणतेही काम करू शकत नाही. वेळ ना वखत गाढव गेले भुंकत. अर्थ आहे, मूर्ख माणूस वेळी अवेळी वाटेल तसे ओरडत असतो. वेताळामागे भूतावळ. अर्थ आहे, जसा पुढारी तसे अनुयायी. वैद्याची पोर गालगुंडाने मेली. अर्थ आहे, आपल्या ज्ञानाचा आपल्यालाच उपयोग नसणे. वरल्या देवाची तुटली दोरी, खालचे देव बोंब मारी. अर्थ आहे, जेथे मोठमोठ्या लोकांचे काही चालत नाही तिथे गरिबांची काय दाद लागणार. विहीण झाले नाही तरी मांडवावरून केले आहे. अर्थ आहे, प्रत्यक्ष अनुभव नसेल तर दुसऱ्याचे पाहून माहिती भरून घेतली आहे. सुपातल्यांनी जात्यातल्यांना हसू नये. जे संकट आज एकावर आहे तेच उद्या दुसऱ्यावर येते, म्हणून कोणीही कोणाचा उपहास करू नये.
स्मशानी बसावे पण एकटे नसावे. अर्थ आहे, माणसाने नेहमी संगत करावी. हत्तीचे ओझे हत्तीनेच उचलावे. अर्थ आहे, थोर लोकांची कामे थोर लोकच करू जाणे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.